आज विधानसभा निवडणुकीच्या काळगाव कुंभारगाव ढेबेवाडी विभागाच्या सांगता सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळामधले आमचे सहकारी सन्माननीय नामदार नरेंद्रजी पाटील साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी सन्मान्य भरत नाना, रविराज देसाई, यशराज देसाई, आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर दिलीपराव चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले संजयराव देसाई, राजेंद्र बाबाराव पाटील, पंजाब तात्या, यशराज देसाई, बाकी सगळे व्यासपीठावर आलेले रणजित नाना, मनोज बापू आणि अंकुशला काही दादा म्हणतात काय? आपल्या पार्टीत दादा, बापू, नाना, आबा, साहेबच कुणी झाला नाही, बाकी सगळे झाले. हा एक आम्हाला चालतंय तुम्ही झालं. उपस्थित व्यासपीठावरील सर्व समोर आमच्या बसलेल्या महिला सरपंच, महिला पदाधिकारी, आमच्या काँग्रेसमधनं नव्यानं आपल्याकडे आलेल्या कविताताई कचरे, भाजपच्या कविताताई कचरे, सर्व पदाधिकारी, सरपंच, माजी सरपंच, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, Kawade, Athawale गट, सर्व पक्षांचे उपस्थित प्रतिनिधी, उपस्थित माझ्या मायमाऊली माता भगिनी, विभागातले ज्येष्ठ सर्व मान्यवर कार्यकर्ते, सर्व युवा तरुण सहकारी, उपस्थित सन्माननीय मतदार बंधू आणि भगिनी. 3 तास प्रचार संपायला बाकी आहे, 2 वाजले, 5 वाजता प्रचार संपेल. आपण काल एक सांगता सभा तारळ्याला घेतली. विठ्ठल सर बसा की. काल एक सांगता सभा तारळ्याला घेतली, आजची सांगता सभा ह्या दोन विभागाची या ठिकाणी आहे आणि आता तिथून गेल्यानंतर मल्हारपेठची सभा आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये मी गावागावामध्ये आलो, वाडी वस्तीवरती आलो. जिथं मला शक्य झालं नाही येणं तिथे यशराज, रविराज, रविराज दादा, जयराज, आदित्यराज हे आमच्या घरातली कोणी ना कोणीतरी उमेदवाराचा कुटुंबातला सदस्य म्हणून मतदारापर्यंत वाडी वस्तीवर पोहोचायचा प्रयत्न आपण ह्या निवडणुकीमध्ये केला.
वातावरण चांगलं आहे. <clears throat> Narendra Patil साहेबांनी सांगितलं तसं लोकांना विकास पाहिजे नाही. विकासाच्या कामाकडे बघून मतदान करणारे आपल्या तालुक्यातली ही स्वाभिमानी जनता आहे. जे लोक एकदा निवडणुकीला येतात, मतदान मागतात, निवडणूक झाली की पुन्हा 5 वर्षानंतर पुढच्या निवडणुकीला आपल्याकडे मतं मागायला येतात. पण मधली 5 वर्ष त्यांना गावं दिसत नाहीत, वाड्या दिसत नाहीत, वस्त्या दिसत नाहीत, मतदार दिसत नाही. ज्यांनी काही लोकांनी त्यांना पिढ्यानपिढ्या मतं दिली, निवडणुकांपासून त्यांना मतं दिली, त्यांची सुद्धा कधी मागं वळून ह्या लोकांनी कधी विचारपूस 5 वर्षात केली नाही. निवडणूक आली, कुणाच तरी रिचार्ज मारायचा आणि कार्यक्रम आपला सुरू करायचा. नाही ते चार्जिंग संपल्यावर लागतो ना रिचार्ज. मोबाईल चालत नाही मग डोंगरात गेल्यावर, त्याला चार्जिंग असलं तरच चालतो तो. डिस्चार्ज झाला की काय त्याचा उपयोग आहे? असला मोबाईलचा रिचार्ज हो, ते फोन कनेक्शन चालायला कसलाच गैरसमज लोक नाही तर काय तर माझ्या वाक्याचा कोणतर काय आणि मग सुरू करायचं. आज ही सगळी युवा तरुण आपली एका दिवसात आम्ही बोजगावपासून सुरू केला दौरा ह्या भागचा आणि संध्याकाळी मला वाटतं मालदणवर संपवला. 8ला 8:30ला सभा संपून मी पलीकडे गेलतो. हा, त्याच्या अगोदर उमरकांचन जिंती भागात एक दिवस जायचा आणि सळवे भागात एक दिवस जायचा प्रचाराला, गावागावामध्ये जायचं म्हटलं तर. पण आम्ही कोळेकरवाडीच्या डोंगरातनं वर चढलो, कारळ्याला निघालो, कारळ्यावरनं खाली आलो, उदवण्यात निघालो, उदवण्यातनं गेलो खाली सळव्यात निघालो, सळव्यातनं दौरा तुमचा संपला, तिथनं मैन मार्गे पाटणला जायचा रस्ता काम चालू आहे, तिकडे काम चालू आहे रस्त्यात. म्हणजे नरेंद्र पाटील साहेब बोजगावमधनं वरच्या डोंगर पठारावरूनच पाटणला जायची सोय आपण केली. सगळे डांबरी रस्ते आहेत, बरोबर आहे, मुरळा नाही, फपाटा नाही, काय नाही. बांधकाम खातं माझ्याकडे नसताना संजयराव 5 वर्ष आपल्या तालुक्याकडे बांधकाम खातं होतं. सांगावं ह्या डोंगरातल्या एका माणसानं मोठे दादा बांधकाम मंत्री असताना हे रस्ते झाले का? नाही झाले. लोकांना हे पाहिजे. आम्हाला जायला यायला सुविधा कुठं आहेत? आज अनेक गावातनी मी गेलो प्रचाराला, निम्म्यापेक्षा जास्त गावात वाड्यातनी मला आतले रस्ते कॉन्क्रीटचे दिसले. या अंकुश दादाच्या तर अंगणात कॉन्क्रीट आहे, ते त्यानं पदराच्या पैशानं टाकलंय, सरकारी पैशाचं नाही. ऐकून घ्या, कुठलं पण दारापर्यंत कॉन्क्रीट आले, दारापर्यंत. मला 2-3 गावात महिलांनी सांगितलं, धनाजीराव साहेब हुंबऱ्याला आमच्या कॉन्क्रीट लागले म्हणले, पायाला खडा लागत नाही, चिखल घरात येत नाही म्हणले रानातनं आल्यावर सुद्धा. अशी परिस्थिती अनेक गावांची आहे. माझा आपला वचननामा जर बघितला नरेंद्र पाटील साहेब, तर आपण वचन दिले, आपण आश्वासन दिले की जेवढी गावं राहिली कॉन्क्रीट अंतर्गत गावांचे गल्ली बोळ करायची, ह्या 5 वर्षात नाही, पहिल्या 2.5 वर्षात राहिलेल्या सगळ्या गावांचा वाड्या वस्त्यांचा गल्ली बोळातलं कॉन्क्रीट करण्याचं काम या ठिकाणी आपण येण्या 5 वर्षाने 2.5 वर्षात पूर्ण करणार. लोकांना नळाला पाणी पाहिजे, दारात नळ पाहिजे, रस्ता पाहिजे, गावात डांबरी रस्ता पाहिजे, शेत शिवारातले रस्ते पाहिजे. ह्या सुविधा 5 वर्षात आपण केल्या. हा बदल हा जो दिसतोय लोकांच्यातला, तो केलेल्या कामाचा परिणाम आहे. सुखादुखाला आपण लोकांच्या उभं राहिलो. साहेब, कोविडचं संकट आलं, तुम्ही तर मुंबईमध्ये बघत होता, शेजारच्या घरातला माणूस कोविडवाला असला तर शेजारचा माणूस दार उघडत नव्हता स्वतःच्या घराचा, अशी परिस्थिती होती. अनेक सरपंच इथं आहेत, त्यांना माहिती आहे, गावात एखादा पेशंट सापडला तर अख्खं गाव बंद केलं जायचं, बॅरी ते बांबू लावायचे, दांडके लावायचे, महसूल खात्याचे पोलीस खात्याचे लोक, कोणी गावातनं बाहेर पडायचं नाही, बाहेरच्या कोणी गावात जायचं नाही. बाजारपेठा बंद होत्या. ज्यांच्या हातावर पोट होती, ज्यांना रोज रोजगार केल्याशिवाय, काम धंद्याला कोणाकडे तरी गेल्याशिवाय संध्याकाळची भाकरी मिळत नव्हती, अशी कुटुंब वाऱ्यावर होती, उघड्यावर होती, त्यांच्याकडे कुणी बघत नव्हतं. मी आवर्जून उल्लेख मनोज मोहित्याचा आमच्या करेन. एक जुनी व्हिडिओ जर तुमच्याकडे कोणाकडे असेल तर खरंच ती टाका, निवडणुकीत लोकांना कळलं पाहिजे. वर डोंगरावर कुठल्या गावाला गेला होता रे? मोडकवाडीला. डोंगरातनं तो गेला, डोक्यावर गटूळ होतं, आपण किट करून पाठवलेली, बरोबर आहे? कार्यकर्त्यांना माहित असेल, आपण किट केली, 2-2 महिन्याचं साहित्य लोकांना जेवण खायला घरात मिळत, वेगवेगळ्या ठिकाणून आपण ते साहित्य जमा केलं आणि आपल्या कार्यकर्त्यांनी ते कुटुंबापर्यंत पोहोचवलं. लोकांचं ज्यांचं हातावर पोट आहे त्यांना उपाशी राहू नये कोविडमध्ये, ही सुविधा केली. ऑक्सिजन बेड ग्रामीण रुग्णालय ढेबेवाडीचं केले आपण चालू, बरोबर आहे? ढेबेवाडीला मी स्वतः आलो होतो. आम्ही साहेब कराडला पाठवायचो पेशंट, सकाळी गेलेला पेशंट 2-2 दिवस त्याला दवाखान्यात आज सुद्धा बेड मिळत नव्हता, बाहेर थांबायचे पेशंट.
हो, ग्रामीण रुग्णालयाच्या शिंदे साहेब त्यावेळी युडी मिनिस्टर होते आणि तिथून आपण मनोजच्या गावात रस्त्याचं भूमिपूजन घेतलं होतं बनपुरीमध्ये आणि सभा झाली होती. तिथं सांगितलं, तिथनं सभा करून म्हणले सीएम एकनाथ शिंदे साहेब गेले, मुख्यमंत्री झाले आणि तिथंच माझी सभा घेतली होती. मला नाही व्हायचं मुख्यमंत्री. शिंदे साहेब आहेत तोपर्यंत आम्हाला व्हायचं नाही कुणाला. आम्ही 50 लोक असे आमदार आहेत, आम्ही सगळ्यांनी सांगितलं आम्हाला काही नाही मिळालं तर चालेल, आमचा नेता एक नंबरवर पाहिजे, विषय संपला, बाकी आम्हाला काही नको. त्यामुळं आपण हित केलं. आपण कराडला माणसाला जागा मिळत नव्हती पाटण तालुक्यातल्या, आपण कारखान्यावरती कोविड सेंटर चालू केलं, 50 व्हेंटिलेटर लावले आपण, व्हेंटिलेटर स्पेशल प्रायव्हेट टीम, ते व्हेंटिलेटर ऑपरेट करणारे आपण आपल्या बाळासाहेब देसाई फाउंडेशन मार्फत नेमली आणि 75 ऑक्सिजन बेड केले. 100 पेशंटची व्यवस्था आपल्या दौलतनगरच्या कोविड सेंटरमध्ये केले. नंतरच्या काळात सातारवरनं कराडवरनं पेशंट आपल्या दवाखान्यात यायचे. हे आमदाराचं काम असतं. जेव्हा अडचण लोकांना असती, जेव्हा जनता संकटात असती, तेव्हा मागं वळून त्या जनतेच्या सुखादुखात मागं उभं राहिलं पाहिजे. ते काम मी आणि आपल्या सगळ्या सहकार्याने मिळून केलं. कुठं होते हो त्यावेळी? आज जे लोक मतं मागायला येत आहेत, एका गावाला तरी कोविडच्या काळात भेट दिली का? एका घरात तरी दिवसभराचं अन्न मिळेल असं काही साहित्य पोचवलं का? मी केलं म्हणजे काय फार मोठं केलं असं सांगत नाही, ती माझी जबाबदारी आहे, ते माझं कर्तव्य आहे. जेव्हा तुम्ही म्हणता तुम्ही तालुक्याचे आमदार आहे, तेव्हा जनता जेव्हा तुमच्या पाठीमागे उभा राहते तेव्हा त्या जनतेच्या संकटाच्या काळात त्या जनतेच्या पाठीमागे उभा राहणारा आमदार या ठिकाणी असला पाहिजे. ते कर्तव्य बजावायचं काम त्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपण या ठिकाणी केलं. सुविधा दिल्या, रस्ते दिले, पिण्याच्या पाण्याच्या योजना दिल्या, मराठवाडी धरणातल्या पुनर्वसनाचं काम, एखादा दुसरा विषय सोडला तर बाकी मला वाटतं सगळे प्रश्न आपण सोडवत आणले. तू नाही जन्मलं तर तू आहे, तू साक्षीदार आहे. पण मला आबांचं एक वाक्य आठवतं संजयराव, आमच्या उमरकांचनचे आबा राजाराम आबा मोहिते, शामराव मोहिते, 90 95 97 कितवा वाढदिवस केला रे? 100वा वाढदिवस. हा वाढदिवसाला मी गेलो आणि घरी भेटायला. त्यावेळी त्याला माहीत होतं आता आपलं आयुष्य कमी आहे. साहेब म्हणले आम्हाला फक्त बाहेर घालवू नका तालुक्यातून, आम्हाला इथंच ठेवा. कारण त्याला ते कुठलं गाव दाखवलं होतं वर घाटावरचं नाही, दुसरं एक कुठलं तरी गाव आहे. परवा जाताना मी गाडीत कुणाला तरी सांगितलं बघा, त्या गावावरनं मी विटा मतदारसंघात गेलो, म्हणलं हे गाव मोहिते ग्रुपला दाखवलं होतं, पण आपण 5 वर्ष मी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला, लोकांनी सुद्धा सहकार्य केलं आणि मला समाधान त्या गोष्टीचं आहे. शामराव बाबा बिचारे गेले, पण त्यांना मी शब्द दिला होता, गुरुजी म्हटलं तुम्ही काळजी करू नका, उमर कांचनच्या लोकांना मी बाहेर जाऊ देणार नाही, आपल्या तालुक्यातच पुनर्वसन करेन. आणि आज त्यांच्या उमर कांचनच्या हद्दीतच आपण पुनर्वसन केलं. जुन्या घरांच्या पेक्षा आता टुमदार बंगल्यांची कामं सुरू आहेत आज. हा, तिथं आता मी परवा दिवशी त्या भागात गेल्यावर मी मनोज बापू मला म्हणला, साहेब इकडं 60 एकर जागा धरणाच्या भिंतीच्या पूर्वेच्या बाजूला सरकारी म्हणजे जलसंपदा खात्याची आहे. आता धरण पूर्ण झालं, म्हणले त्या ठिकाणी नेहरू गार्डन जसं आहे कोयना नगरला धरणाच्या बाजूला, तसं म्हणले आमच्याकडे नेहरू गार्डन आणि धरणाच्या बॅकवॉटरमध्ये वॉटर स्पोर्ट्स आणि बोटिंग आम्हाला पर्यटन करून द्या. आता रस्ते बऱ्यापैकी करून झालेत, नळ योजना आपल्या करून झाल्यात, शाळा करून झाल्यात, पूल बांधून झाल्यात. आता पर्यटन करायला मी दिलं आश्वासन, मी सांगितलं आपण प्रस्ताव करू आणि ह्या 5 वर्षामध्ये 100% आपण तिथं पर्यटनाचं स्थळ विकसित करू म्हणून आपण जाहीर केलं. कोणीतरी म्हणलं 10 वर्ष का केलं नाही, ऐकायला मिळालं मला की कोणतर म्हणलं 10 वर्ष का केलं नाही. साधं आहे, एखादा प्रकल्प सुरू असताना ते धरण तर पहिलं पूर्ण झालं पाहिजे. ज्या भागात तुम्ही गार्डन करणार आहे तिथं मशिनरी लागणार धरणाच्या कामांच्या, साठा त्यांचा सगळा लागणार. कसं साधं कॉमन म्हणजे सामान्य ज्ञानाचा विचार करून बोललं पाहिजे. म्हणजे 10 वर्ष का नाही केलं? धरण पूर्ण झाल्यावरच गार्डन होणार ना. कोयना धरण पूर्ण झाल्यावर नेहरू गार्डन झालं का? धरणाच्या आधी नेहरू गार्डन झालं. पण शंभूराजे बोलतोय ना त्याला विरोध करायचा, ठीक आहे, विरोध करणाऱ्याला करू द्या, बोलायचं त्याला कसं आहे, जो करतो त्यालाच माणसं बोलतात, जे करतच नाही त्याला माणसं बोलायचा प्रश्नच नाही ना. लोकांना माहित असतं ह्याला काय बोलायचं, तो काय करणारच नाही. आपण करतोय, रस्ते करतोय, पाणी योजना करतोय, पुनर्वसन करतोय, शाळा बांधतोय, कॉन्क्रीटचे रस्ते करतोय, लोकांच्या अपेक्षा आहेत सांगणार, आणि करणाऱ्याला मग माणसं बोट दाखवणार. ठीक आहे, तुम्ही बोला, तुम्ही टीका करा, त्याला एवढंच मी सांगेन की निश्चितपणे मी जो शब्द उमरकांचन भागाला आल्यानंतर या ढेबेवाडी भागाला दिलाय, मराठवाडी धरण परिसरात अत्यंत चांगल्या पद्धतीचं नेहरू गार्डन टाईप पर्यटन स्थळ विकसित करण्याचा 5 वर्षातला कार्यक्रम या ठिकाणी केला जाईल आणि ते सुद्धा पिकनिक स्पॉट पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी विकसित केलं जाईल. हे विजन पाहिजे, ही दूरदृष्टी पाहिजे, ती आपल्याला या भागामध्ये या ठिकाणी करायची आहे. मला आठवतंय नरेंद्र पाटील साहेबांनी उल्लेख केला, मंदरूळच्या पुलाचा आम्ही दोघंही प्रयत्न करत होतो. पाटील साहेब पण त्यावेळी आमदार होते. मी त्यांना म्हणलं तुम्ही फडणवीस साहेबांकडे प्रयत्न करा, मी शिंदे साहेबांकडे प्रयत्न करतो आणि आपण मंदरूळचा पूल साहेब मंजूर केला. तुम्हाला मला वेळ मिळाला नाही उद्घाटनाला, ते उद्घाटन राहिले, आपल्याला करायचे उद्घाटन ते म्हणले. मी म्हणलं तुम्हाला बोलवा, काय रणजित काय म्हणलो तुम्ही, नरेंद्र पाटील साहेब कधी येतील तेव्हा बघा, मी शनिवार रविवारचा असतो. आता इलेक्शन झाल्यावर सरपंचाचा सत्कार, मंदरूळ सरपंच कुठं आहे, सत्कार बी राहिलाय तुमचा, कार्यक्रम एकदा होऊ द्या, भागाला कळू द्या सरपंच झालेलं, पुलाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं करून टाकू कार्यक्रम. हा आचारसंहिता आहे म्हणतो, झाल्यावर करू. हा विभागामध्ये ह्या भागाचा विषय झाला. डॉक्टर पलीकडे तुमच्या आपल्या काळगाव कुंभारगाव भागामध्ये पंजाब दर्जा इथं आहेत. मंत्री झाल्यावर कमी, पण आमदार असताना सगळ्यात जादा निधी तुम्हीच नेला. डॉक्टर नेहमी मला म्हणायचे तिकडं सगळा निधी, तिकडं सगळा निधी, तो बॅकलॉग आता डॉक्टरांनी भरून काढला. आता बरोबर आहे बापू, या 5 वर्षात मंत्री झाल्यापासून एक वाडी एक वस्ती काळगाव कुंभारगाव भागातली अशी राहिली नाही तिचा रस्ता आपण या ठिकाणी केला नाही. शेवटच्या यादीमध्ये सुद्धा डॉक्टर संजयराव येऊन बसले ऑफिसमध्ये, त्यांचं ते दवाखान्याच्या लेटर पॅडवरच असते बरं का कामांची यादी, ते लेटर पॅडवर यादी तयार करणार आणि मी जर नसलो माननीय साहेब तिथं लिहिणार तातडीने ही कामे घ्यावी, सही करणार, पीएला म्हणणार साहेब आल्यावर साहेबाला दाखव, मग ते पीए आमचा येणार, ती लेटर कुणाचा आहे, डॉक्टर साहेबांचा आहे, हा घ्या यादी. त्यामुळं त्या भागात कामं केली. काळगाव भागात पठारावर रस्ते झाले का नाही होते ह्याच्या अगोदर, काकांच्या काळात किरकोळ झाली असतील तर त्याच्यानंतर काळगाव भागात पठारावरचे रस्ते नव्हते, गुड्याची शिबेवाडीवरच्या. मागच्या वेळी आपण केला तुमच्या गावातला रस्ता, लोक एवढी समाधानी आहेत म्हणजे आजपर्यंत बी तिकडे रस्ता झाला नाही. या परिसरामध्ये आम्हाला कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, बनपुरीला एक बांधायचं आहे, जाणूबळीला एक बांधायचं आहे, मंदरूळला एक बांधायचं आहे. तिन्ही चारही प्रस्ताव कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे मागच्याच 3-4 महिन्यापूर्वी पाठवली. त्यांच्या नियामक मंडळामधलं काही त्रुटी काढून ते प्रस्ताव परत आले, लगेचच आचारसंहिता लागली, पण आता ते फायनल स्टेजवर आहेत. चार बंधारे आहेत तिथं आपल्याला, मला वाटतं बनपुरीपासून खाली त्या दोन्ही चारही बंधाऱ्यांचे प्रस्ताव हे फायनल स्टेजवरती आहेत. त्यामार्फत आपल्याला या ठिकाणी या परिसरामधल्या मैन धरणातलं पाणी अगदी मालधनपर्यंतच्या शिवाराला या ठिकाणी द्यायचंय. वेगवेगळ्या माध्यमातून या विभागात विकासाच्या बाबतीत हा विभाग परिपूर्ण करण्याचं काम 10 वर्ष आमदार 5 वर्ष मंत्री असताना या ठिकाणी मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला. मला आवर्जून आमदार नरेंद्र पाटील साहेबांचा इथं उल्लेख केला पाहिजे. ते परिषदेमध्ये आमदार होते आणि विधान परिषदेमध्ये मंत्री म्हणून अनेक वेळा मी जायचो त्या सभागृहामध्ये. त्यांनी जसं सांगितलं Shambhuraj Desai कसं उत्तर देतात तसं आवर्जून त्यांचा एक किस्सा सांगेन. मराठा आरक्षणावरती चर्चा सुरू होती आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, आमदार अण्णासाहेब पाटलांचा विषय त्या मराठा आरक्षणाच्या चर्चेच्या दरम्यान विधान परिषदेमध्ये निघाला. एवढा अभ्यास पूर्ण मांडला आमदार नरेंद्र पाटील साहेबांनी आणि त्याला समारोप करताना ते म्हणले की मी त्या परिवारातला आहे की ज्या स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना त्या मराठा आरक्षणाच्या विषयासाठी स्वतःचा देह त्यागावा लागला, बलिदान द्यावं लागलं त्या मराठा आरक्षणासाठी, त्या परिवारातला म्हणजे मी सदस्य आहे. आणि या सरकारनं पूर्णपणानं मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू आहे, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, त्यासाठी शासनानं भूमिका घेतली पाहिजे. आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीवरती निमंत्रित सदस्य म्हणून सुद्धा आमदार नरेंद्र पाटील साहेब ते म्हणले ते बरोबर आहे. फडणवीस साहेब, शिंदे साहेब हे सगळे लोक आमची नेते मंडळी बसली आणि म्हणजे आता कुणाला पाठवायचं मनोजदादांच्याकडं. हे म्हणले तसं आलं माझं नाव पुढं. म्हणले शंभूराजांचं जरा बरं आहे, त्यांच्याशी बोलणं चाललं. मी गेलो, काय काय प्रयत्न आम्ही केले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत 1,10,000 तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आणि त्या सगळ्या मराठा तरुणांना न्याय देण्याचं काम अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधनं कुणी आल्यावर केलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळ जुना आहे ना, पूर्वीच्या काळात पण होतं ना, मागच्या सरकारच्या निधी मिळत नव्हता. शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी 500 कोटीपर्यंत निधी दिला. 1,10,000, बरोबर ना साहेब, 1,10,000 तरुण बिनव्याजी त्यांनी कर्ज घ्यायचं, सगळं व्याज सरकारनं भरायचं आणि फक्त हप्ते व्यवसायातलं त्या तरुण 1,10,000 तरुण मराठा समाजातले त्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी उभं करण्याचं काम नरेंद्र पाटलांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, अजितदादांच्या सरकारने या ठिकाणी केलं. हे मराठा समाजातल्या तरुणांना माहीत नाही. आज कुणब्यांची कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे नाही विषय तो, पण मराठवाड्यामध्ये तो विषय आहे. 9 जिल्ह्यांमध्ये जे निजाम स्टेट होतं साहेब, शिंदे समिती, आपण जस्टिस शिंदे समिती तयार केली. 2 वेळा शिंदे समिती, मला मनोजदादांच्याकडे गेल्यावर त्यांनी मला सांगितलं शिंदे समितीला मुदतवाढ द्या, कुणब्यांच्या नोंदी जेवढ्या मराठ्यांच्या कुणबे म्हणून नोंदी सापडतील त्यांना कुणब्यांची प्रमाणपत्र द्यायचं काम थांबवू नका. साहेब, आपल्याला नोंदी सापडल्या जस्टिस शिंदे समिती नेमल्यानंतर आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादांचं सरकार आल्यानंतर 3 लाख प्रमाणपत्र आपण या ठिकाणी त्या मराठवाडा विदर्भामधल्या मराठ्यांच्या ज्यांना कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या दिल्या. मराठा आरक्षणासाठी ह्या सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली, विकास प्रकल्पांसाठी सकारात्मक भूमिका घेतली.
माय माऊली, माझ्या माता भगिनी आज गावागावामध्ये गेल्यानंतर 33% आरक्षण महिलांना मिळालं, सरपंच पदामध्ये मिळालं, संस्थांमध्ये मिळालं. पण आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून, मगाशी कविताताई कचरेंचं भाषण येताना मी ऐकत होतो, त्या म्हणल्या घरात काय नड आली, माहेरला जायचं असलं, भावाकडे जायचं असलं तर घरातल्या माय माऊलीला पतिराजांकडे मागायला लागायची, 500 रुपये द्या, 200 रुपये द्या. आज ती मागायची वेळ शिंदे साहेबांनी ठेवली नाही. शिंदे साहेबांनी प्रत्येक माझ्या माय माऊलीच्या खात्यावरती महिन्याला 1500 रुपये प्रमाणे 5 महिन्याचे 7,500 रुपये या ठिकाणी जमा केले. बरोबर आहे ना? जमा झाले ना पैसे? कोणाकोणाचे झाले सांगा बरं, हात वर करा. जे जे नाही झाले, जे जे झाले त्यांनी हात वर करा. आता बघा, यातल्या जवळपास सगळ्या, धन्यवाद, यातल्या सगळ्या महिलांची 7,500 रुपये जमा झाले खात्यावर. आज पतिराजाकडे मागायची गरज नाही ना. वाटलं भावाकडे जायचं, भाच्याला खायला घ्यायचं, मावशी माझी माई माऊली उठत्या, पिशवी भरती, बाजार देवडच्या बाजारात येत्या, खायला लागलं काय दुकानात मध्ये पिशवीत भरत्या, जाती, भाच्याला भेटती, भावाला भेटती. हा, एसटीला बी अर्धच आहे, म्हणजे जायचं याचं एका तिकिटातच भागतंय. त्याच्यामुळं एवढ्या चांगल्या सुविधा कुठल्या सरकारनं दिल्या? त्याच्या आधी अनेक सरकार झाली. या सरकारनं, शिंदे साहेबांनी सांगितलं मागच्या सभेमध्ये, आता आम्ही 1500 रुपये देतोय, तुम्ही ताकद द्या, महायुतीच्या पाठीमागे उभे राहा आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणा. 1500चे 2100 रुपये करायचा निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. हे देणारं सरकार आहे, गोरगरिबांच्या मागं उभं राहणारं हे सरकार आहे. डोंगर दऱ्यामध्ये वाडी वस्तीवरती विकासाची कामं पोहोचवणारं हे सरकार आहे. अशा काम करणाऱ्या नेत्यांच्या पाठीमागं हा विभाग नेहमीच राहिलेला आहे. पाटील साहेब, मनात शंका घेऊ नका. तुम्ही म्हणला कोणतरी येईल तुमच्याकडं आणि मग तुम्हाला पुन्हा दयामाया येईल, तुम्ही तथास्तु म्हणाल, एकदा म्हणलोय तथास्तु, तेवढ्या मला माझं भागलंय, त्याचा प्रसाद बी पुढल्या वेळी मिळाला मलाच, त्यामुळं आता नाही, अभी नाही कभी नाही, त्याच्यामुळं त्याची काळजी तुम्ही करू नका. आपण जे आता आज व्यासपीठावर आहोत एका विचारानं तालुक्याचा विकास, तालुक्यामध्ये करायचे नवीन प्रकल्प, या विभागाला निश्चितपणानं एक चांगल्या प्रकारचा विकसित विभाग काळगाव, कुंभारगाव आणि ढेबेवाडी भाग करण्यासाठी आपण हातात हात घालून सगळेजण काम करूया, एवढीच विनंती करतो. आजची सांगता सभा झाल्यानंतर आपण सगळ्यांनी आपापल्या गावात थांबायचं आहे. नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, कोर कमिटीला, गटप्रमुखांना, सगळ्यांना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे. आता खरी घुसखोरी आज आणि उद्याच्या दिवसामध्ये होते. ज्यांना पूर्ण मतदारसंघाचा अंदाज येतो, आपल्याला लोक उभं करत नाहीत, आपल्या जवळ लोक येत नाहीत, ज्यांना उजेडामध्ये उघड्या माथ्यानं लोकांसमोर जाता येत नाही, अशी माणसं रात्रीच्या अंधारात चाच पाडायचा प्रयत्न करतात. अशा लोकांपासून सावध राहा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जो निर्धार या दोन्ही भागांनी व्यक्त केलेला आहे त्याप्रमाणे येणाऱ्या 20 नोव्हेंबरच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण हे आपलं चिन्ह आहे. नंबर 1लाच मशीनवरती आपलं चिन्ह आहे. मशीन दिसलं पहिलाच नंबर बघायचा, खाली बघायचं नाही. पहिल्या नंबरला एकदम देखना फोटो माझा आहे. फोटो काढताना अर्धा तास घालवलाय फोटोग्राफरला, म्हणलं नीट चांगला काढ, आला पाहिजे व्यवस्थित, ठळक दिसला पाहिजे म्हणलं. तसा फोटो माझा बघायचा आणि त्याच्या समोरचं बटन दाबायचं. एकदा 10 मिनिटं बटन दाबायला माझ्यासाठी वेळ द्या. पुढची 5 वर्ष माझ्याकडनं तालुक्याच्या विकासाचं काम करून घ्या, हा शब्द आपल्याला देतो. माननीय नरेंद्र पाटील साहेबांचं, भरत नानांचं, संजय रावांचं, राजाभाऊंचं, सगळ्यांचं, RPIचे पदाधिकारी इथं आहेत, सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी, कविताताईंचं, वंदना आचरेंचं, सगळ्यांचं आमचं या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, अध्यक्ष सळवेचे आहेत त्यांचं, सर्व डोंगर भागातल्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि 2 दिवस पूर्ण ताकदीनं काम करा. आणि मला माने सर, आमचे गुरुजी माने सरपंच आहेत मानेवाडीचे, त्यांचा फॉर्म्युला त्यांच्या मालधनच्या सभेमध्ये मी ऐकला. ते म्हणले आम्हाला घुसखोरीची शंका आल्यामुळं आम्ही सकाळी चहा झाला की गेलो मतदानाला 11 वाजता, मतदान संपून म्हणले सगळं गावातलं आम्ही मोकळं झालो, कोणाला घुसखोरी करायला संधीच दिली नाही. ज्याला ज्याला शक्य होईल त्याला सकाळी लवकर 10-11च्या आत मतदान संपवून आपलं बहुमोल मत धनुष्यबाणावरती मला द्यावं एवढी नम्र प्रार्थना करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात. सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मनोज मोहिते.